हॅलो नमस्कार, तर VISHAL KAMBLE या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, झालं असं, आज 9 तारीख आहे आणि तुम्ही जर बघितलं तर ही मे महिन्याची 9 तारीख आहे. आणि विषय झाला असं, आमचे लग्न पण होतं आणि मे महिन्याची 9 तारीख म्हटलं तर आपण एक लक्षात येतं सगळ्यांचंच की म्हणजे पावसाच्या आधीचे जे दिवस असतात ते दिवस चालू आहे. पण इकडे भयंकर प्रचंड पाऊस पडतोय. तर बघूया आपल्याकडे काय काय अवकाळी पाऊस पडतोय हा. तर अवकाळी पावसामध्ये ते लग्न होतं त्यांचं, तर प्रचंड नुकसान झालं आहे, कारण मांडवात सगळं पाणीच पाणी झालं आहे. तर एकदा बघूया तिकडची सिच्युएशन आणि आपल्याकडे कितपत पाऊस पडतोय तो सुद्धा बघायचा आहे. बघा तुम्ही जर बघितलात तर माझा आवाज थोडा कमी येईल, कारण पावसाच एवढा पडतोय. मी फुल छत्री बित्री घेतले आणि हे बघा, आपल्या घराच्या इथेच, म्हणजे आमच्याच घरात लग्न होतं मुलगीचं. तर हे बघा इकडे सगळं बघितलं तर पावसात वाहून गेलं. हे बघा इकडं ही नवरीची ताई आहे, आता उचलते का तर पाऊस पडलाय त्याच्यामुळे उचलते. आणि हा नवरीचा भाव. इकडे तुम्ही जर बघितलात तर जे लग्न होतं, हा स्टेज आहे, हा सगळा भिजला. हा बघा इकडे बघितलं तर पाणीच पाणी आहे सगळं. आणि जर इकडे बघितलं तर आता मे महिना असल्याने ही पावसाच्या आधीची कामं होती, त्याच्यामुळे जर लाकडं बिकडं बघितलं तर बाहेरच असते. आणि ती या अवकाळी पावसामुळे सगळं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तेव्हा सगळं इकडे पाणीच पाणी झालं.
9 तारखेला जर एवढा पाऊस पडला असेल तर आता आंबे वगैरे होते असतील तर त्यांचं नुकसान झालं आहे. आता जे आंबे बिंबे असतील ते काय परत आपल्याला भेटणार नाहीत आणि असतील तर महाग असणार आहेत. हे बघा, तुम्ही जर इकडे बघितलात तर ही लाकडं आहेत आणि ही म्हणजे आपल्याला पावसात उपयोगी येणार त्याच्यासाठी गोळा करून ठेवलेली, पण झालं असं की अचानकच पाऊस आला तर हे सगळे भिजून गेली. ही आता जर ऊन पडलं 2-3 दिवस तर आपल्याला उपयोगी येतील, नाहीतर त्यांचा काही उपयोग होणार नाही. हे बघा, तिकडे थोडी पुढे पण आहेत, कारण ही लाकडं असे दूर असतात तर ते गाडीतून इकडे आणून रोडच्या साईडला ठेवतात. आणि इकडे जर मळे बघितलात तर मळ्यांमध्ये सुद्धा पाणी भरलेलं आहे. तर एवढं पाणी भरलं इकडून तुम्हाला दिसत असेल. असं वाटतंय की हे पाणी आपण जेव्हा पेरणी वगैरे करण्याच्या टायमिंगला असतं तेवढं पाणी भरलेलं आहे अजून. तर मित्रांनो, पाऊस आलाय तर थोडं चांगलं पण वाटतंय, पण वाईट वाटतंय थोडं की नुकसान वगैरे झालंय, चांगल्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे काय काय लोकांचं. आता जर तुम्ही विचार केलात तर ज्या लोकांचे आंबे होते असतील एंडिंग एंडिंगचे, कारण 15 ते 20 मेपर्यंत ते आंबे नक्की जाऊ शकले असते, पण जर त्यांची तोड वगैरे झाली नसेल तर ते आता खराब होणार, कारण मोठा पाऊस पडला, दिवसभरात पाऊस पडतोयच, असा विषय झाला आहे. आणि अजून म्हणजे आता आंब्यांचे भावसुद्धा कमी होणार, कारण पाऊस पडला तर आंब्यांचे भावसुद्धा कमी होणार, असं सगळं झालं आहे. आणि हे बघा, इकडे जर तुम्ही इकडे बघितलात ना, हे बघा इकडे माकडंसुद्धा त्रास द्यायला लागले, त्याच्यामुळं माणसं ओरडतात.